आज आपण करणार आहोत भोपळ्याचे घारगे. भोपळ्याचे घारगे किंवा भोपळ्याची पुरी, गोड पुरी असंही म्हणता येतं. लहान मुलांना भोपळा आवडत नाही खायला, तर ती मुलं हा भोपळा असा खाऊ शकतात. त्यांच्या त्याच्यासाठी मी ह्या भोपळ्याचे बारीक बारीक तुकडे केले आहेत. गूळ, सैंधव गूळ घेतला आहे, तुम्ही साधा पण घेऊ शकता. आणि पीठ, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याची तुम्ही पुरी करत असाल तर थोडा मैदाही तुम्ही यूज करू शकता. याच्यामध्ये मी जवळजवळ दोनशे ग्रॅम भोपळा शिजवून घेतला आहे आणि आता ह्या आणि अर्धा किलो पीठ घेतलं आहे गव्हाचं आणि शंभर ग्रॅम गूळ घेतला आहे, असा प्रमाण आहे. ते मी आता हे गव्हाचं पीठ मळून घेते. आता पहिले मी शिजवलेला भोपळा बारीक आणि करून आणि त्यात गूळ एकत्रित करून घेणार आहे आणि मग त्यात चवीनुसार मीठ आणि पीठ जसं लागेल गव्हाचं तसं ॲड करणार आहे. हे पहा, मी गूळ आणि भोपळा शिजवलेला एकत्रित करून घेतला आहे. अशा प्रकारे एकत्रित केला आहे, एकजीव केला आहे की त्याच्यामध्ये एकही गुठळी राहिली नसेल. आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे थोडे मीठ आणि थोडीशी वेलची पूड, तुम्ही हवी असेल तर जायफळ घालू शकता, आपापल्या आवडीनुसार तुम्ही हे यूज वापरू शकता. आता याच्यामध्ये गव्हाचे पीठ दोन वाट्या तर एक वाटी मैदा असं करून मी एकत्र करणार आहे. आणि एक टीप म्हणजे हे जसं आपण गरम असते तेव्हा मळू नये, थोडं थंड झाल्यावर, भोपळा थंड झाल्यावर तो एकत्रित करून गुळाबरोबर त्याच्यामध्ये गव्हाचे पीठ मिक्स करावे. तर अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेत आहे. हे आपले गव्हाचे पीठ मळून झाले आहे. पहा कसं ह्याला सुंदर ऑरेंज कलरही आलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये हळद किंवा नॅचरल कलर म्हणजे हळद किंवा तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार. हे भोपळ्याचे मळलेले पीठ, घारग्याचे पीठ मी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवले होते. आता पहा कसे सुंदर मुरले आहे. आता आपण मी त्याची पोळी लाटून घेते. अशा प्रकारे मी हे घारगे भाजून घेतले आहेत. ह्याच्यात मी तेलाचा वापर करून भाजले आहेत, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. हे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा तुम्ही तिखट भाजीबरोबर कोणत्याही, जसं बटाट्याची भाजी, तसं आपण वापर करून खाऊ शकता. आणि त्याची पुरी हवी असेल तर पुरी करू शकता. तेलकट असते पुरी म्हणून मी त्याचा चपाती केली आहे. त्याला घारगे म्हणतात, भोपळ्याचे घारगे.